नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा R J digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की जर आपण घरकुल योजनेचा या ठिकाणी जर फॉर्म भरलेला असाल तर या ठिकाणी तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. ही बातमी अशी आहे की तुमच्या जे घरकुल योजनेमध्ये जे पहिला जो हप्ता आहे तो या ठिकाणी पहिला हप्ता पंधरा हजार रुपयांचा तुम्हाला या ठिकाणी उद्या प्राप्त होणार आहे मित्रांनो. तर याबद्दल सविस्तर माहिती आपण जाणून घेऊया. त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील मित्रांनो. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत आपण पोहोचवू शकाल. तर या ठिकाणी आपण बघू शकता की घरकुल योजनेचा जो लाभार्थ्यांच्या खात्यावर उद्या जमा होणार निधी, या ठिकाणी तुम्ही बघू शकता छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रविवारी पंधरा सप्टेंबर रोजी प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांना एका क्लिकवर पंधरा हजार रुपयाचा पहिला हप्ता जमा केला जाणार आहे. परंतु शनिवारी उशिरा या कार्यक्रमाअंतर्गत ऐनवेळी बदल करण्यात आला, ते यासाठी आता प्रधानमंत्र्याच्या वाढदिवसाचा मुहूर्त सा साधण्यात आला आहे. या लाभार्थ्यांच्या खात्यावर सतरा सप्टेंबर रोजी पैसे जमा केले जातील. एका क्लिकवर देशभरातील दहा लाख तर आपल्या जिल्ह्यातील दहा हजार घरकुल लाभार्थ्यांच्या खात्यावर प्रत्येकी पंधरा हजार रुपये पहिला हप्ता या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. या ठिकाणी जे घरकुल घरकुलासाठी जे अर्ज आपण केलेले आहेत ते या ठिकाणी तुम्हाला उद्या जे आहे ते पंधरा हजार रुपये आपल्या अकाउंटवरती येणार आहे मित्रांनो. आणि तुम्हाला जे आपलं घर बांधण्यासाठी या ठिकाणी जे सहाय्य आहे ते सहाय्य या ठिकाणी करण्यात येणार आहे. आणि जमा का त्याच्यानंतर केंद्र शासनाने नुकतेच आपल्या जिल्ह्यातील पंचवीस हजार घरकुलांचे नव्याने उद्दिष्ट जाहीर केलेले आहे. तर आपल्या जिल्ह्यात या ठिकाणी परत पंचवीस हजार घरकुल या ठिकाणी जे आहे ते मंजूर झालेले आहेत. तर यासाठी जर आपण अजूनही अर्ज केलेला नसेल तर लवकरात लवकर आपण या ठिकाणी घरकुलासाठी जे आहे ते अर्ज करू शकतो मित्रांनो. त्यामुळे अतिशय कमी अवधीत लाभार्थ्यांकडून कागदपत्रे जमा करण्याचे मोठे संकट उभा राहिलेले आहे. पण या ठिकाणी आपली जर सर्व कागदपत्र जर एकदम रेडी असतील तर या ठिकाणी आपण लवकरात लवकर या ठिकाणी घरकुलाचा जो आहे तो फॉर्म भरू शकतो. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणासमोर मोठे उभे आहे. केंद्र शासनाने आदेश केंद्र शासनाचे आदेश असल्यामुळे मागील आठवड्याभरात डी आर डी एच्या संपूर्ण यंत्रणेसह ग्रामसेवक, अभियांत्रिकी, कंत्राटी कर्मचारी, सर्व गटविकास अधिकारी यांनी जी आहे त्यांची धांदल उडालेली या ठिकाणी सांगण्यात येत आहे. यामध्ये लाभार्थ्यांची निवड करणे, त्यांच्या प्रस्तावना ऑनलाईन मंजुरी देण्यासाठी त्यांचे मोबाईल नंबर, आधार कार्डसोबत लिंक असलेले बँक पासबुकची झेरॉक्स जमा करण्या करण्यात आले आहे. त्यानंतर ऑनलाईन पेमेंटसाठी लाभार्थ्यांच्या जागेचा नमुना नंबर आठचा उतारा व त्याची जिओ टेकिंग जिओ टॅगिंग या ठिकाणी करणे अनिवार्य आहे. परंतु निवड झालेल्या लाभार्थ्यांपैकी अनेकांकडे स्वमालकीची जा जागा नाही. ही जागा दाखवण्यात आली ती गायरान जमीन ग्रामपंचायतीच्या मालकीची जमीन होती. अनेकांकडे नमुना नंबर आठचा उतारा नव्हता. अनेकांचे आधार कार्ड या ठिकाणी बँकेसोबत लिंक नसल्यामुळे दहा हजार लाभार्थ्यांपैकी अवघे साडेतीन हजार लाभार्थ्यांचे ऑनलाईन पेमेंट या ठिकाणी झालेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लक्षात करायचं आहे, जर तुम्ही जर या ठिकाणी जर अर्ज भरत असाल घरकुलासाठी तर या सर्व गोष्टींचं तुम्हाला एक ठिकाणी या ठिकाणी जे आहे ते तरतूद जी आहे या ठिकाणी ती करून ठेवायची आहे. तुमचं जे पा बँक पासबुक आहे ते तुमच्या आधारशी लिंक असणे आवश्यक आहे. त्या ठिकाणी तुमचा आधारला मोबाईल नंबर देखील असणे आवश्यक आहे. आणि तुमच्याकडे जी जमीन आहे त्याचा नमुना नंबर आठ तुम्हाला या ठिकाणी असेल तर जमीन असेल तर या ठिकाणी काढून ठेवायचा आहे. नसेल जमीन तर तुम्हाला अशी कोणची जागा तुम्ही या ठिकाणी कब्जा करू शकत नाही, जेणेकरून ती जागा ग्रामपंचायतीची असेल किंवा इतर कोणाची या ठिकाणी जागा असेल तर या ठिकाणी तुम्हाला तुमची जागा असणे या ठिकाणी अनिवार्य आहे, जर तुम्हाला घरकुल योजनेमध्ये अंत अर्ज करायचा आहे तर. तर ही होती मित्रांनो काही अशा प्रकारे घरकुलाची माहिती. जर तुम्ही अजूनही घरकुलचा अर्ज जर केलेला नसेल तर या ठिकाणी अर्ज कसा करायचा या ठिकाणी सविस्तर माहिती मी तुम्हाला आता या येणाऱ्या माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपण या ठिकाणी घरकुलसाठी जो अर्ज आहे तो कसा करू शकतो आणि जे त्याचं पेमेंट वगैरे जे आहे ते बी या ठिकाणी आपण सविस्तर माहिती तुम्हाला येणाऱ्या माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील मित्रांनो. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला देखील विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.